आणि ह्या 10-11 कोटीच्या जागेच्या व्यवहारामध्ये आज तुम्ही 28 कोटी होतो व्यवहार निवडून घातला. अरे माझं तर तुम्हाला चॅलेंज आहे ह्या सभापतींना. पण आज जो खरा अर्थाने त्या तिकडे भोंगळ कारभार जो चाललेला आहे, त्या जो 28 कोटीचा खरेदीचा व्यवहार आहे, परत त्याला 40 लाख रुपये आज तुम्ही कागदाला खर्च केला. मी तो निषेध करतो त्या व्यवहाराचा. आणि तुम्हाला इथं सांगतो, जर 25 कोटीला संजय काळ्यांनी परत जमीन जर घेतली, तुम्हाला सांगतो या तालुक्याच्या वतीने आम्ही सगळ्यांचं पै ना पै गोळा करून जेवढे पैसे जास्त गेलेत तेवढे पैसे हा नेताजी डोके गोळा करून तुम्हाला देईन. एक रुपया बाजार समितीला खर्च नाही. फक्त त्यांनी 25 कोटीला ती जागा घ्यावा आणि त्यांनी ती जागा ठेवून घ्यावा. त्यांनी मला कर्ज लागलं ना तर आपल्या तालुक्यात भरपूर संस्था आहे, तुम्हाला काय कर्ज लागलं तर कर्ज सुद्धा देऊ. अशा पद्धतीने त्यांना आव्हान करतो. आणि कोट 1.5 कोटी रुपये जर घालायची पाळी आली वाणी साहेब, माझ्यासारखा एकटा घालीन. जर खरंच ते जर शिवाजीदादांचे माळा पुत्र आहेत ना, शिवाजी महाराजांच्या जन्मात जन्मलेत ना, त्यांनी फक्त 25 कोटीला जागा घ्यावा. राहिलेले पैसे आम्ही सर्व व्यासपीठावर बसलेले तुमच्या का भीक मागू, शेतकऱ्यांचा रुपये गोळा करू आणि ते पैसे मार्केट कमिटीला देऊ. फक्त 25 कोटी रुपये त्यांनी ती जमी घ्यावा आणि बैठकीला बसावा. त्याच्यापेक्षा जर काय कमी करायचं असेल तरी आम्ही हे करू. चुकीचं नाही आहे साहेब. त्यांनी जर स्वतः ठेवा ना स्वतः. अहो माझं म्हणणं आहे त्यांनी स्वतः काही नाही तिकडे जागेवर ठेवून करावा ना.